नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवार यांना धक्का देणारी बातमी समोर येत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार अशा चर्चा एकीकडे सुरू असताना दुसरीकडे मात्र शरद पवारांच्या समर्थकाने त्यांची साथ सोडली आहे. आमदार सतीश चव्हाण आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश चव्हाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा राजीनामा दिला आहे. शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिवेशन होत आहेत. याच कार्यक्रमामध्ये चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. विधानसभा निवडणुकीपूर्वी सतीश चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते होते. मात्र निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. आता पुन्हा ते अजित पवारांच्या पक्षामध्ये येत आहे. त्यामुळे आता शरद पवारांना हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.